नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके मोहित धुमाळ सुसगाव यांचा दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार आणि त्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या हा आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार. कारण मित्रांनो, नाग्याच्या पायाला दुखापत झाल्यामुळे नाग्या अजून आरामावरच आहे. पुसेगावच्या मैदानानंतर नाग्या आरामावर आहे, तर नक्की आगामी कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, ही दोन्ही नंदी आगामी कोणत्या मैदानात पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न घालवता आपण मुद्द्याकडे वळूया. तर सर्व सर्व सर्वात आधी आपल्या सर्वांचे लाडके मोहित शेठ धुमाळ यांचा नवम दशम हिंद केसरी बकासुर आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार? कारण का मित्रांनो, कालच सुंदराच्या पाच तारखेच्या वडगाव हवेली या मैदानात बकासूर आपल्याला पळताना दिसला. महिब्यासोबत बकासूरने अतिशय सुंदर अशी गाडी पळाली महिब्याची आणि बकासूरची गाडी फायनलसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर आता आपल्याला नऊ तारखेला होणाऱ्या मैदानात मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. नऊ तारखेला एक दोन ते तीन मैदान पडलेले आहेत मित्रांनो, त्यापैकी गराडी मुकरटवाडी या मैदानात आपल्याला बकासूर मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या. तर मित्रांनो, नाग्या कोणत्या मैदानात पळणार, आठ तारखेला की नऊ तारखेला? तर मित्रांनो, नाग्या देखील आपल्याला नऊ तारखेलाच मैदानात पळताना मित्रांनो शंभर टक्के दिसू शकतो. आणि नऊ तारखेला नाग्या आपल्याला गराडी या मैदानात मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसू शकतो. आणि हे दोन्ही नंदी आता आपल्याला दोन ते तीन दिवसाच्या गॅपनंतर नऊ तारखेला शंभर टक्के पळताना दिसणार आहेत मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, ही दोन्ही नंदी आता येणाऱ्या मैदानात गुलालास पात्र होतील का? आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.